नमस्कार, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो माती परीक्षणासाठी माती नमुना कसा गोळा करायचा. तर आपण हे आज शेतात जाऊन बघणार आहोत की माती नमुना तुम्हाला कशा पद्धतीने गोळा करायचा आहे आणि तो माती परीक्षणासाठी कसा पाठवून द्यायचा आहे. त्यासोबतच अजून आपण काही गोष्टी बघणार आहोत, जसं की त्याचे फायदे काय होणार आहेत, माती परीक्षण करण्याचे फायदे काय होणार आहेत, त्यानंतर माती नमुना गोळा करताना कुठली जागा निवडावी, त्यानंतर माती नमुना गोळा करताना कोणती काळजी घ्यावी आणि प्रत्यक्षात माती नमुना कसा गोळा करायचा हे तर आपण बघणारच आहोत. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे माती परीक्षण का करायचं किंवा ह्याचे फायदे काय आहेत. तर ह्याचे चार पाच फायदे आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे मूल अन्नद्रव्य किती, अन्नद्रव्याचं प्रमाण किती आहे ते समजतं तुम्हाला. आता प्रत्येक प्रयोगशाळेनुसार अन्नद्रव्यांची संख्या ही कमी जास्त म्हणजे ते त्या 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 प्रयोगशाळेनुसार काढून दिले जातात. काही प्रयोगशाळांमध्ये दहा असतील, पंधरा असतील, एकोणीस, वीस, त्याहीपेक्षा जास्त अन्नद्रव्यांचं हे जे एकोणीस अन्नद्रव्य आहेत ती त्यांचं प्रमाण काढून दिलं जातं. तर तुम्हाला त्यांचं प्रमाण समजतं. आता ही अन्नद्रव्य कोणती असतात, तर ज्यांना आपण म्हणतो प्रथम, द्वितीय, तृतीय अशी अन्नद्रव्य किंवा मुख्य दुय्यम अन्नद्रव्य असं ज्यांना म्हणतो, त्या त्यामध्ये असेल आपलं नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस, त्यानंतर कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, तर असे मॉलिब्डेनम, त्यानंतर दुसरे म्हणजे पी एच म्हणजे सामू, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, तर असे बरेचसे अन्नद्रव्य काढली जातात. आणि ह्या प्रत्येक अन्नद्रव्याचं काही ना काहीतरी महत्त्व असतं मातीच्या आरोग्यासाठी किंवा पिकाच्या आरोग्यामध्ये. तर <clears throat> ह्यांचं प्रमाण सगळ्यात आधी आपल्याला समजतं किती प्रमाण आहे ते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तो रिपोर्ट जो आहे तो बघून तुम्हाला त्यानुसार अन्नद्रव्य पुरवठा करता येतो, म्हणजे खतांचं नियोजन करता येतं. जसं की त्या रिपोर्टमध्ये दिलेलं असतं की म्हणजे जो तुम्ही प्रयोगशाळेत नमुना पाठवलेला असतो मातीचा, त्यानंतर ही अन्नद्रव्य चेक करून तुमच्याकडे एक रिपोर्ट येतो आणि त्यामध्ये या मातीमध्ये कुठलं अन्नद्रव्य किती प्रमाणात आहे हे समजणार आहे. आणि त्या रिपोर्टमध्ये मग एखादं अन्नद्रव्य जर का कमी प्रमाणात असेल, ठराविक पातळी असते प्रत्येक अन्नद्रव्याची, ते कमी आहे का जास्त आहे त्या पातळीनुसार ते त्या रिपोर्टमध्ये दिलेलं असेल आणि त्यानुसार मग तुम्ही लागणारी वरून खतं देऊ शकता. तर हा एक फायदा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे खर्च कमी होईल तुमचा. आता खर्च कसा कमी होणार, तर काही खतं जी असतात ती आपण जर का बिना रिपोर्ट म्हणजे माती परीक्षण करता दिली, अंदाजेच दिली, सगळेजण देत आहेत किंवा देत आलोय आपण पूर्वीपासून म्हणून दिली, तर एखादं त्यातलं जे नायट्रोजन असेल एक उदाहरणार्थ, तर ते जास्त होणार आहे. आणि जर का तुमच्या रिपोर्टनुसार ते बरोबर असेल मातीमध्ये आणि तरीही तुम्ही वरून दिलं तर ते त्याचं प्रमाण जास्त होणार आहे. तर हे आपण टाळू शकतो आणि ह्याचा विनाकारण होणारा खर्चही आपण वा टाळू शकतो. तर त्या रिपोर्टनुसार फक्त जी गरजेची आहेत, लागणार आहेत तेवढीच अन्नद्रव्य दिली तर आपला खर्च वाचणार आहे. आणि दुसरी तिसरा तिसरा मुद्दा म्हणजे आपल्या जम पिकाचं उत्पन्न पण वाढणार आहे. आता असं नसतं की अन्नद्रव्य खूप जास्त प्रमाणात आहेत तर पीक चांगलंच येईल. काही अन्नद्रव्यांचं जर का प्रमाण वाढलं तर पीक चांगलं येणार नाही आहे, त्याचं नुकसान होणार आहे, काही ना काहीतरी रोग येणार आहे त्याच्यावरती. तसंच काही अन्नद्रव्य कमी प्रमाणात असतील तर मग तरीही सेम तेच गोष्ट होणार आहे की पिकाचं काहीतरी उत्पन्नात फरक पडणार आहे, त्यावरती रोग येईल किंवा काहीतरी नुकसान होईल, उत्पन्न कमी होईल. तर ह्यासाठी काय पाहिजे आपल्याला की जे काही अन्नद्रव्य आहेत त्यांची ठराविक पातळी मेंटेन असणं शेतामध्ये, मातीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या रिपोर्टनुसार जर का जी कमी आहेत तेवढीच अन्नद्रव्य जर का तुम्ही दिली तर तुमचं पिकाचं उत्पन्नही वाढणार आहे. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी ह्या रिपोर्टचा तुम्ही वापर करू शकता. तर असे काही चार पाच गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्हाला माती परीक्षणाचे फायदे होतील. तर तुम्ही माती परीक्षण नक्की करून घ्यावं असं मी म्हणेन, कमीत कमी वर्षातून एकदा तरी, आणि जमलंच नाही तर दोन ते तीन वर्षातून तरी करावंच करावं. तर पुढचा हा झाला माती परीक्षणाचे फायदे काय आहेत याविषयी. तर सगळ्यात पहिला फायदा तुम्हाला अन्नद्रव्य समजतील किती आहेत, त्यानंतर <clears throat> त्यानुसार तुम्ही अन्नद्रव्य जी गरजेचे आहेत तेवढीच देऊ शकता, खर्च वाचू शकतो आणि उत्पन्नही वाढू शकतं आणि जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यास हा रिपोर्ट तुम्हाला मदत करणार आहे. तर असे काही मुद्दे आहेत. तर पुढचा मुद्दा आहे की आता आपण माती परीक्षणाकडे वळूयात की माती परीक्षण करताना जागा कोणती व कशी निवडावी. तर सगळ्यात आधी मी म्हणेन की कोणत्या जागेवरची माती घेऊ नये हे मी सांगेन. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जर का तुम्ही शेतात एखाद्या ठिकाणी जनावरे वगैरे बांधत असाल तर मग तिथली माती घेऊ नका, कारण तिथे शेणखत पडणार आहे, शेण पडणार आहे, त्यामुळे ते मग किंवा न्यूट्रियंट्स वाढणार आहेत तिथले, त्यामुळे ती जागा घेणं टाळा. त्यानंतर जिथं पाणी साठून राहते किंवा चिखल असेल एखाद्या भागात तर अशा जागेचा नमुना घेऊ नका. जर का तुम्ही रानात पाणी दिलं असेल आणि जमीन ओली असेल, चिखल असेल तर तेव्हा पाणी नमुना घेऊ नका. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिथं तुम्ही जर का रानात एखादं झाड असेल जिथं पालापाचोळा पडतोय अशा ठिकाणचा माती नमुना घेऊ नका. जर का बांध असेल तर बांधा सॉरी रानाच्या बांधावरचा माती नमुना घेऊ नका. आणि अशा प्रकारे ह्या ठिकाणावरचा माती नमुना घेणं टाळायचं आहे तुम्हाला. मग घ्यायचा कुठला तर बांधाची जागा सोडून आतला एक मीटरच्या आतला माती नमुना घ्यायचा आहे. आता आपण प्रॅ प्रात्यक्षिक करताना बघणारच आहोत की कसा, जर का तुमचं एक एकरातला घ्यायचा आहे, दोन एकरातला घ्यायचा आहे तर तो कसा घ्यायचा हे आपण प्रात्यक्षिक करता करता बघणारच आहोत की माती नमुना कसा घ्यायचा आहे ते. आणि आता मग कधी घ्यावा हा माती नमुना, तर एकतर पीक काढल्यानंतर घ्यावा किंवा पीक काढण्या काढण्यापूर्वी सॉरी पीक काढल्यानंतर किंवा पिकाची लागण करण्यापूर्वी माती नमुना तुम्हाला घ्यायचा आहे.
जर का तुम्ही नुकतीच खतं दिले दिले असतील शेतात तर माती नमुना घेणं टाळा. दोन ते तीन महिन्यानंतर तुम्ही माती नमुना घेऊ शकता खते दिल्यानंतर. अजून एक तरीही तुम्हाला घ्यायचंच असेल, म्हणजे माती नमुना जर का पीक आहे आणि तेव्हा घ्यायचा आहे तुम्हाला, म्हणजे माती परीक्षण करून घ्यायचं आहे, तर दोन ओळींच्या मधला माती नमुना घ्या. जिथं पीक नाही आहे किंवा खत जास्त प्रमाणात आपण देत नाही तर दोन ओळींच्या मधला माती नमुना घ्यायचा आहे, ओळीवरचा माती नमुना घेऊ नका. तर ह्या थोड्याफार गोष्टी आहेत. आणि अजून काय काळजी घ्याल तुम्ही, तर ज्या प्लास्टिकच्या पिशव्या तुम्ही माती नमुना गोळा करणार आहे ती स्वच्छ प्लास्टिकची पिशवी वापरा. खत दिलेलीच पिशवी वापरू नका. ज्या तुम्ही मा रानात किंवा शेतात खत देता तर त्या खताच्या पिशवीत माती नमुना गोळा करू नका. खतातले जे काही कंटेंट असतील ते मग त्या माती नमुन्यात मिक्स होतील आणि ते कंटेंट जास्त दा दाखवतील रिपोर्टमध्ये. तर ह्या गोष्टी आहेत. बाकीचं माती नमुना घेताना काय काळजी घ्यावी, कसा घ्यावा हे आपण प्रात्यक्षिक करून बघूयात. आणि चला आपण शेतात जाऊनच ते बघूयात काय कसं कसं करायचं आहे, कसा नमुना घ्यायचा आहे ते.
आपण आलेलो आहोत ऋषी ॲग्रो फार्ममध्ये आणि हा जवळपास एक एक एकराचा प्लॉट आहे आणि इथून आपण नमुने गोळा नमुना गोळा करणार आहोत मातीचा. तुम्ही बघू शकताय बांधापासून एक ते दीड मीटर अंतर सोडून, एक ते दोन मीटर अंतर सोडून हा खड्डा पहिला काढायचा चालू आहे. आपल्याला एका एकरात जवळपास पाच ते सहा खड्ड्यातील नमुना गोळा करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही लाकडी, इथं आता लाकडी अवजार काही नव्हतं त्यामुळं लाकडी काठी घेतली काठी घेतली आहे आणि माती ओलसर असल्यामुळं ती काही तुटणार नाही आहे म्हणून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे लाकडी काही अवजार असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर लोखंडी तुम्ही खुरपं वगैरे वापरू शकता. फक्त त्याचा एक तोटा होऊ शकतो की खुरपं हे आयर्नचं म्हणजे लोहाचं बनले असल्यामुळं नमुन्याचा रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला कदाचित लोहाचं प्रमाण थोडंफार जास्त बघायला मिळू शकतं. त्यामुळं शक्यतो लाकडी काही सापडलं तर चांगलीच गोष्ट आहे, इलाज नसेल मग तर तुम्ही लोखंडी अवजार वापरू शकता. तर इथं तुम्हाला जवळपास पंधरा सेंटीमीटर खोल खड्डा खणून घ्यायचा आहे आधी व्ही शेपमध्ये. त्याचा फोटो बाजूला लावला आहे की व्ही शेप म्हणजे कसा खड्डा काढायचा आहे. आणि ही आतली माती आधी तुम्हाला सगळी बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर चारी बाजूनी किंवा समोरासमोरील दोन बाजूंनी किंवा अगदीच शक्य नसेल तर एका बाजूने दीड सेंटीमीटर रुंदीचा हे करायचे, लेअर काढून घ्यायचे. ती लेअरची माती जी तुम्ही काढली ती आतच, हे जसं आता तुम्ही व्हिडिओत बघितलं की आतल्या साईडलाच साठवून घ्यायचे आणि त्यानंतर ती माती गोळा करायची एका पाटीमध्ये घ्या, प्लास्टिकची पाटी वापरा शक्यतो. आणि असं तुम्हाला सहा खड्ड्यातील झिगझॅग पद्धतीने माती गोळा करायची आहे. पाच ते सहा एका एकऱ्यासाठी हे प्रमाण आहे. जर का तुम्ही दोन एकऱ्यातील माती घेत असाल, एकच एकसारखा प्लॉट असेल तर मग दहा ते बारा खड्ड्यातील माती तुम्हाला गोळा करावी लागेल. तर हे बघा तुम्ही बघू शकताय जवळपास पंधरा सेंटीमीटरचा खड्डा आहे जो सहा इंचाचाही म्हणू शकतो आपण, आणि ते वरून खालपर्यंत पूर्ण लेअर काढून त्यातली माती गोळा करून घेत आहेत.
तर असं आणि ही माती झिगझॅग पद्धतीनं म्हणजे नागमोडी पद्धत जशी असते तशा पद्धतीनं तुम्हाला ही माती सहा खड्ड्यातील काढून घ्यायची आहे. त्याचा पण फोटो बाजूला लावला आहे, तुम्हाला लक्षात येईल नागमोडी पद्धत म्हणजे कसं. आता हा दुसरा खड्डा त्यांनी दुसऱ्या खड्ड्यातील माती गोळा करून घेत आहेत. तर बघू शकता इथं हा पहिला खड्डा आपला काढून झालेला आहे. त्यानंतर इथं दुसरा काढत आहेत ते. इथं बाजूला मी फोटो लावते की कोणत्या पद्धतीनं माती काढू नये किंवा झिगझॅग पद्धत जी म्हणतो तर ती कुठली चुकीची आहे कुठली बरोबर आहे ते पण फोटो लावतो. आता इथं बघा, हे पहिला नमुना घेतला आहे, पहिल्या खड्ड्यातून माती घेतली, इथं दुसऱ्या खड्ड्यातून घेतली आणि आता ते तिसऱ्या खड्ड्यात माती गोळा करत आहेत तिसऱ्या खड्ड्यातून. आता हे असं क्रिसक्रॉस पद्धतीनं चाललेलं आहे, तिरक्या तिरक्या पद्धतीनं माती नमुना. आता हे तिरके जाऊन परत नागमोडी पद्धतीनं माती गोळा करतील सहा खड्ड्यातील. अजून एक काळजी तुम्हाला काय घ्यायची आहे की माती नमुना गोळा केल्यानंतर तो खड्डा मुजवून टाका. म्हणजे काय होईल की कोणाला माहिती नसेल तिथं खड्डा आहे वगैरे तर त्यांना दुखापत, पाय मुरगळण्याची, पाय दुमडण्याची त्या खड्ड्यात शक्यता आहे. त्यामुळे येता येता काय करा किंवा खड्ड्यातील माती तुमची गोळा करून झाली की लागलीच तो खड्डा मुजवून घ्या. तर अशा प्रकारे माती एक सहा खड्ड्यातील एका एकरात आपल्याला गोळा करायची आहे आणि पुढची जी पद्धत आहे ती आपण पुढे बघूयात की काय करायचं आहे आपल्याला, कसा प्र कशा प्रकारे माती नमुना गोळा करायचा आहे.
ही माती आता एका स्वच्छ ठिक्यावरती किंवा गोणपाट ज्याला आपण म्हणतो प्लास्टिकचं त्यावरती ओतून घ्यायची. आता ह्यातलं जी काही घाण असेल किंवा दगड असतील मोठे तर ते काढून घ्यायचे किंवा काही पालापाचोळा असेल वगैरे तर ह्यातनं काढून घ्या.
आता हे काय करायचं, याचा एक गोल बनवायचा आहे ठिक्यावरच, गोनपाटावरती, आणि याचे चार भाग करायचे. ही माती व्यवस्थित आधी मिक्स करून घ्या सगळी, कारण सगळी आपण वेगवेगळ्या शेताच्या वेगवेगळ्या भागातून घेतली त्यामुळे सगळी मिक्स करून घ्या. आणि त्याचा एक त्यातली पालापाचोळा जो आहे तो काढून टाका, दगड काढून टाका मोठे, आणि हे करा, त्याचे भाग करून घ्या. आता भाग कसे करायचे तर गोल एक करून घ्यायचा मध्ये आणि तो पसरून घ्यायचा. आता इथं भा, भा ही जी माती आहे ती व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे आणि याचा गोल करायचा आहे असं. आता हा पसरट गोल करून घेतला, माती मिक्स करून स्वच्छ करून, की आता ह्याचे परत चार भाग करायचे, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहेत त्याप्रमाणे चार भाग करून घ्या. आता हे चार भाग झालेत, ह्यातले काय करायचे, समोरासमोरचे दोन भाग काढून टाकायचे. बकेट बकेटमध्येच काढा मामा. समोरासमोरचे दोन भाग कुठलेही काढून घ्या, तो आणि आता हा काढून घेतील समोरचा भाग. आता काढून झालं, परत हे मिक्स करून घ्या आणि परत त्याचा गोल बनवा. परत ही माती मिक्स करा एकत्र. परत ह्याचा एक गोल बनवून घ्या पसरट आणि त्याचे परत चार भाग करून घ्या. आता ही प्रोसिजर कधीपर्यंत करायची आहे तर जोपर्यंत शेवटी अर्धा किलो किंवा पाचशे ग्रॅम माती शिल्लक राहत नाही. आता उलटे काढून घ्या किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर सेम हे आणि हे उलटे, मगाशी आपण समोरासमोर ते काढले होते, आता उलटे काढले तरी चालतील. पाचशे ग्रॅम माती राहत नाही तोपर्यंत ही प्रोसिजर तुम्हाला रिपीट करत राहायचं आहे आणि नंतर ही प्लास्टिकच्या स्वच्छ पिशवीमध्ये माती राहिलेली भरून घ्यायची. आता नमुना घेताना काळजी काय, ही घेतलेली सर्व माती जी आहे ती एकत्र करून मिक्स करून घ्यायची एकत्र घेतल्यावर. दुसरी गोष्ट म्हणजे समोरासमोरचे हे ढीग काढत जायचे जोपर्यंत पाचशे ग्रॅम माती राहत नाही शिल्लक. स्वच्छ गोणपाट घ्या माती स्वच्छ करण्यासाठी किंवा त्याचे हे भाग काढण्यासाठी. त्यानंतर ह्यातला जो पालापाचोळा किंवा मोठे खडे असतील ते काढून टाका. जे खताच्या पिशव्या वगैरे आहेत ते खत भरण्या सॉरी माती नमुना भरण्यासाठी वापरू नका. तर ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपण शेतातली जी आहे ती झिगझॅग पद्धतीनं, अजून त्याच्या दोन एक दोन पद्धती आहेत वेगवेगळ्या, तर त्या पद्धतीनेही तुम्ही माती नमुना परत एकदा करा.
त्या पद्धतीने तुम्ही माती नमुना घेऊ शकता. त्याचं चित्र जे आहे ते इथं बाजूला लावलेलंच असेल की कोणती पद्धत आहे. त्यानंतर एका एकरात सहा पाच ते सहा खड्डे खणून त्यातला माती नमुना घ्यायचा आहे. जर का समजा दोन एकरामध्ये तुमचं सेम पीक आहे किंवा पाच एकरामध्ये पीक एकसारखं आहे, परत काढा मामा, अजून एकदा काढा, हां काढा, कुठं समोरासमोरचं काढून टाका. आणि जर का तुमचं पाच एकरामध्ये पीक आहे समजा, तर मग त्याचे दोन ते तीन भाग करा, म्हणजे एक ते दीड एकराचा एक भाग करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुमचं शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं मातीचं मातीची वेगवेगळ्या प्रकारची असेल किंवा त्याचा प्रकार वेगवेगळे खडे असतील काही ठिकाणी, तर अशा वेळेला ते मातीचे शेताचे पण भाग करा वेगवेगळे आणि त्यातून सॅम्पल घ्या. एका एकरात दोन वेळा दोन मातीचे नमुने वेगवेगळे गोळा करायला लागले तरीही चालतील, जर का मातीचा प्रकार वेगवेगळा येत असेल तर. अजूनही मला वाटतं इथं एक किलोभर माती ही असेल तर अजून एकदा आपण ह्याचा गोल करूयात आणि अजून एकदा ह्याचे चार भाग करून ह्याचं पाचशे ग्रॅम राहील एवढंच सॅम्पल काढूयात. काढा समोर समोरचे. जर का दोन एकराचा भाग असेल तर तुम्ही त्यातले मग दहा ते बारातला दहा दोन एकरामध्ये एकच पीक असेल आणि एकसारखी जमीन असेल तर दहा ते बारा खड्डे खणून त्याचं त्यातून सॅम्पल घेऊ शकता. तर मी म्हणेन एका एका एकराचे प्लॉट केले तर जास्त सोयीस्कर पडेल. तर ही अशी आपली माती जमा झालेली आहे. स्वच्छ पिशवी आहे माझ्याकडे, त्यामध्ये ही माती भरून घ्यायची. तुम्ही माझ्याकडे जशी पिशवी आहे अशी काही विकत घ्यायची गरज नाही आहे. घरात एखादी चांगली प्लास्टिकची स्वच्छ पिशवी असते, त्यामध्ये सॅम्पल भरू शकता. तर हे सॅम्पल भरून घ्यायचं आहे, त्यावरती लेबल करायचं आहे. लेबल म्हणजे काय, त्यामध्ये तुमचं नाव असेल, पत्ता असेल, मोबाईल नंबर, शक्यतो व्हॉट्सॲप नंबर ॲड करा. त्यानंतर पिकाचा प्रकार कोणता आहे, जर का द्राक्ष वगैरे असं असेल तर किंवा फळपीक असेल तर त्याची व्हरायटी कोणती आहे. तर अजून काही प्रत्येक प्रयोगशाळेचे नियम असतात, किती एक किती एकराचा नमुना आहे वगैरे. तर अजून काही अशा प्रत्येक प्रयोगशाळेच्या काही गोष्टी असतात जे ते सांगतात की कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला त्या सॅम्पलवरती नमूद करायचे. तर ते प्रयोगशाळेत तुम्ही एकदा चौकशी करू शकता आणि त्यानुसार ह्या पिशवीवरती किंवा पिशवीच्या आतमध्ये एका कागदावरती स्वच्छ ही सगळी माहिती भरून तुम्ही त्या प्रयोगशाळेला पाठवू शकता. लवकरात लवकर हा माती नमुना प्रयोगशाळेत पाठवण्याची सोय करा. तर अशा प्रकारे हे आपलं मातीचा नमुना तयार झालेला आहे. आणि मग हा राहिलेला शेवटची जी माती आपण सुरुवातीपासून काढली आहे ती तुम्ही आहे त्या शेतात टाकून देऊ शकता आणि हा जो नमुना आहे हा लेबल करून तुम्हाला प्रयोगशाळेत पाठवून द्यायचा आहे. तर हा आपण आज बघितलं माती नमुना कसा गोळा करायचा. तुम्हाला जर काही याबाबत काही शंका असतील, माती नमुना आणखी कसा गोळा करायचा वगैरे, खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.